नमस्कार, मी ज्योती. आज मी भाजी काही घेतली नाही, फक्त एक पालकाची गड्डी घेतली आणि अर्धीच गड्डी मी निसून घेते. डाळ पालक केली मी आज दुपारच्या जेवणामध्ये आणि अर्धीच गड्डी निसून घेतली मी. आणि अर्धी गड्डी निसल्यावरती बारीक चिरून पण घेतली मी आणि पाण्याने स्वच्छ करून घेतली. पाणी निथळायला ठेवलं मी. 1 कप डाळ घेतलेली आहे, ती पण धुवून घेतली. शिजायपुरतं डाळीला मी पाणी टाकलं आहे. तुरीची डाळ घेतली मी 1 कप. त्यात मी 1.5 चमचा हळद टाकली, अर्धा चमचा हिंग टाकते त्याच्यात. 2 टमॅटो चिरून ठेवले होते ते पण टाकते आणि पालक निथळायला ठेवला होता तो पण टाकते. आणि 4 अख्ख्या मिरच्या घेतल्या मी, मधून काप करून अख्ख्याच मिरच्या टाकते, हिरव्या मिरच्या. आणि झाकण लावून गॅसवर चढवते. तोंडी लावायला मिरचीचा ठेचा केला होता मी. 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अख्ख्या मिरच्या अशामधून कापून घेतल्या, म्हणजे तळताना उडत नाही त्या. सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे मधनं. आणि हे शेंगदाणे घेतले मी इतके. 2 चमचे तेल टाकते. तोपर्यंत कुकर मी वेगळ्या गॅसवर ठेवला आहे. चांगलं लालवर भाजून घेतलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा माझ्या व्हिडिओला. ह्याच्यात मी मीठ टाकून घेतलं, जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकलं आणि गलासाच्या ह्याने मी बारीक रगडते ठेसा. जरा थंडा झाल्यावर ठेसा मी रगडून घेतला. किती छान दिसतोय ठेसा. तेल गरम केलं, 2 चमचे, त्यात मोहरी टाकली, लसूण टाकला, अर्धा चमचा जिरे टाकले मी, 1 चमचा लाल मिरची टाकली, फक्त एकच टाकली छोटा चमचा. आणि पाणी टाकलं, कारण पहिले मी 4 मिरच्या टाकलेल्या अख्ख्या, जास्त तिखट नको म्हणून 1 चमचा मिरची टाकली. तोपर्यंत कुकर पण गार झाला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. डाळ पण हटून झाली आणि ती मी टाकली त्या फोडणीमध्ये. पहिले थोडं पाणी सोडून त्याला उकळी आणून दिली आणि मग मी डाळ सोडली त्याच्यामध्ये. आता मला जितकं पाणी लागतंय तितकं पाणी मी सोडते त्याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकलंय.
इतकी डाळ मला लागते आहे, म्हणजे पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. डाळीला उकळी पण आली मस्त. आता वाढून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. भात वाढून घेतला मी, भात पण एकीकडं लावला होता. डाळ पण तयार आहे, पालक डाळ. चला जेवायला. धन्यवाद.